परभणीची घटना अतिशय दुर्दैवी आहे जे सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी मयत झालेले आहेत त्यांच्यावरती जे जे जबाबदार असतील त्यांना त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करणार आहे आणि अध्यक्ष महोदय माझा जिल्हा आणि त्या जिल्ह्यातलं एक जे प्रकरण घडलेलं आहे ते अतिशय भयानक प्रकरण घडलेलं आहे अतिशय शुल्लक कारणावरून हे शुल्लक कारण शुल्ल नाही अध्यक्ष महोदय जी अहुदा कंपनी आहे या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी स्टेटमेंट केलंय दोन महिन्यापूर्वी त्यांना एका तालुक्यात बोलावून घेण्यात आलं होतं आणि तिथं सांगितलं होतं मागितले होते दोन कोटी रुपये आणि त्या दोन कोटी रुपयामधले काही मला वाटतं जो आवश्यक निधी होता तो दोन महिन्यापूर्वी दिला होता पण उरलेला आवश्यक निधी जो आहे तो मागण्यासाठी शुक्रवारी विष्णू चाटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष यांनी हे जे मुलं आहेत सुदर्शन घुले व इतर पाच हे मसाजोगच्या त्या अहुदा कंपनीच्या अवादा अहुदा नाही अवादा अवाधा कंपनीच्या गेट वरती पाठवले गेट वरती पाठवल्याच्या नंतर ते दलित समाजाचा मुलगा होता वॉचमन त्याला त्यांनी मारहाण केली मारहाण केल्याच्या नंतर पाचच मिनिटाच्या अंतरावर स्टँडवरती संतोष देशमुख हे सरपंच होते त्या वॉचमॅननी सरपंचाला फोन केला सरपंच साहेब इथं काहीतरी लोक आलेले आहेत आणि त्यांनी मला मारहाण केली आता गावातल्या ले लेकराला मारहाण केलं म्हणल्यावर हा सरपंच पळत पळत तिथे गेला अध्यक्ष महोदय एकदा आमदार होणं सोपंय दोनदा आमदार होणं सोपं तीनदा आमदार होणं सोपं आता या सभागृहामध्ये कालिदास कोळंबकर साहेब मला वाटतं नऊ वेळा आले आदरणीय गणपत आबा देशमुख हे अकरा वेळा या सभागृहामध्ये आले नऊ वेळा इथं आले यावेळेस बाळासाहेब थोरात पराभूत झाले परंतु मला वाटतं त्यांची सुद्धा टर्म ही बऱ्यापैकी मोठी होती अजितदादा नव्वदचे आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री नाईन्टी नाईन पासून या सभागृहामध्ये आहे अध्यक्ष महोदय गावचा सरपंच होणं फार अवघड गोष्ट आहे हा बादसा आहे मुळात त्याचं मूळ गाव हे बारशी आहे परंतु लहानपणापासून मामाकड वाढलेला आहे आणि तिसरी टर्म पहिल्यांदा जनतेतून सरपंच झालाय नंतर मेंबर मधून मध्ये अजितदादांचं सरकार आलं म्हणजे अजितदादांचं म्हणजे त्यांच्या मव्याचं त्यांनी पुन्हा निर्णय बदलला आणि <laughs> मेंबर म्हणून मधून सरपंच केला मेंबर मधून सुद्धा तोच सरपंच झाला आता पुन्हा एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजपा आणि शिवसेनेचं सरकार आलं पुन्हा जनतेतून सरपंच केला तिसऱ्यांदा तो सरपंच झाला तीन तीन सरपंच होणारा माणूस अध्यक्ष महोदय गावातल्या ले लेकराला मारलं म्हणून तिथपर्यंत गेला आणि सुदर्शन घुले आणि ह्या गँगला फक्त तो म्हणाला की बाबा कसं काय तुम्ही इथं आला कशामुळे मारतात तर ते काय म्हणत होते आम्हाला डायरेक्ट प्रवेश करू द्या मस्सा जो गावाचे अकरा मुलं वॉचमन म्हणून तिथे काम करतात त्यापैकी चार मुलं होते ते म्हणले आतल्या साहेबाला आम्ही फोन करतो आणि त्यांनी जर तुम्हाला येऊ द्या म्हणलं तर आम्ही लगेच सोडतो आतमध्ये इंटर कॉम वरती बोलायला तो पोरगा गेलाय तरी सुद्धा म्हणलं हे इंटर कॉम वाल्या काय नको इकडे त्याला झोडायला सुरुवात केली ते फक्त आडवायला सरपंच आला आणि सरपंच म्हणला हे बाबा मारा मारामाऱ्या करू नका मारामाऱ्या मारा मारा करू नका म्हणल्याबरोबर त्याचं त्याचा व्हिडिओ आहे अध्यक्ष महोदय व्हायरल झालेला आहे त्याने लगेच त्या गुलेनी लगेच त्या सरपंचाच्या तोंडात मारली आता सरपंचाच्या तोंडात मारल्यावर त्या सरपंचाने सुद्धा उलटे दोन तोंडात मारल्या विषय लगेच संपला लगेच गावातले चार दोन लोक आले म्हणले बाबा भांडण करो नका भांडण पोलीस पोहोचले तिथं त्यावेळेस शुक्रवारी ही शुक्रवारची नऊ तारखेची घटना आहे हो अध्यक्ष महोदय नऊ तारखेला पोलीस गेले हे सगळे घुले प्रतीक घुले केदार एकाड नाव आहे आणि बाकी काय जे नाव आहेत हो ते आरोपी सगळ्यांना पोलीस गाडीमध्ये बसवलं ते गेले हे दलित समाजाचा मुलगा गेला अध्यक्ष महोदय आणि त्यांनी अट्रॉसिटीची केस दाखल करण्याचा प्रयत्न केला हो माझं म्हणणं एवढंच आहे कंपनी गेली फिर्याद दाखल करायला की आम्हाला एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणी मागायला आलेत शुक्रवारी कंपनीची फिर्याद दाखल करून घेतली नाही अध्यक्ष महोदय दलित समाजाच्या त्या मुलाची अट्रॉसिटीची केस दाखल करून घेतली नाही कारण ऍक्च्युअल जातीवाचक वाचक तिथे झालेली होती आणि ती व्हिडिओ मध्ये सुद्धा दिसते अध्यक्ष महोदय ते व्हिडिओ एकदा चेक करून बघावा अशा प्रकारची माझी विनंती तर कोणाचा फोन आला विष्णू चाटे तिथे येत लगेच तिथपर्यंत पोहोचले हे आरोपींना घेऊन तर ते तालुका अध्यक्ष तिथे आले तालुका अध्यक्षाच्या म्हणण्यावरती ह्या फिर्यादी थांबलेल्या नाहीत अध्यक्ष महोदय यांचा कोण आका आहे ज्या आकाचा ऐकून त्या दलित समाजाच्या लेकराची फिर्याद घेण्यात आली नाही अध्यक्ष महोदय त्या कंपनीची फिर्याद अहुधा नावाची जी कंपनी आहे आवादा त्या कंपनीची सुद्धा फिर्याद शुक्रवारी घेतली नाही अत्यंत किरकोळ अध्यक्ष महोदय अत्यंत किरकोळ काहीतरी एन घेतली <susne> आणि या लोकांना लगेच सोडून दिलं नऊ तारखेला मी एसआयटीची मागणी केली ती पुढे बोलतो ना त्याच्यावर आकाश शोधतोय आम्ही तुम्ही जसं म्हणताय तसं ह्या आकाच्या शोधात आम्ही सुद्धा आहोत अध्यक्ष महोदय त्या दिवशी अत्यंत साधी फिर्याद घेतली आणि ह्या लोकांनी लगेच त्यांना तिथून बाहेर काढलं दुसऱ्या दिवशी अध्यक्ष महोदय शनिवार रविवार त्याचे व्हिडिओ बाहेर आलेत अध्यक्ष महोदय हे भोसले नावाचे जे तिथले पी एस आहेत हे सुदर्शन घुले नावाचा जो मेन आरोपी यातला जो मारहाण करायला होता त्याला मोटरसायकल वर घेऊन पूर्ण शहरामध्ये फिरत होता आणि पूर्ण शहरात फिरून काय म्हणत होते संतोष देशमुख आलाय का म्हणले तर तो, तो बिचारा एवढं झालं म्हणून त्या दिवशी घरीच बसला रविवारी सुद्धा घरी बसला परत ते महाजन नावाचे कोण तिथले पी आय आहेत त्यांच्या बरोबर हे पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये फिरत होते सोडून तर लगेच दिले त्यांना कसल्याही प्रकारचं हजार वगैरे काही केलं नाही लगेच सोडून दिलं आणि सोमवारी अध्यक्ष महोदय यांनी अगोदर काय सांगितलं जी क्लिप दिसते हॉटेलमध्ये अध्यक्ष महोदय सुदर्शन घुले मेन आरोपी आणि भोसले नावाचा तर पी एस आहे दोघ जण चहा पित होते त्याचा जो भाऊ आहे धांडरात धाकट्या भाऊ त्या धाकट्या भावाला यांनी बोलवून घेतलं तो पलीकडे चहा पित होता त्याला म्हणले इकडे काय झालं त्या दिवशी असं तसं ते, ते म्हणले आदल्या दिवशी म्हणले असं असं झालं भाऊ त्यांनी सरपंचाच्या तोंडात मारली मग सरपंचाने पण त्याच्या तोंडात मारले आणि मिटलं म्हणले पण तरी म्हणले काय आपण उद्याच्याला मिटवू तुम्ही या तरी हे म्हणलं भाऊ ठीक आहे मी माझ्या भावाला सांगतो तो, तो माझ्यापेक्षा थोरलाय त्याला पाठवून देतो दुसऱ्या दिवशी सोमवारी अध्यक्ष महोदय सकाळी संतोष देशमुख ह्याला गेले केजला तेव्हा मिटवायचं म्हणून पोलीस स्टेशनला गेले चेक करा त्याचं लोकेशन सुद्धा चेक करा म्हणले भोसले साहेब मिटवायचं ठरलं होतं मिटवायचंय का म्हणून तिथं गेलं कोणीही आलं नाही पोलीस स्टेशनला म्हणले नाही मिटवायचं आणि तो गाडी त्याचा आत्य भाऊन ते दोघं जण आले त्याची सुद्धा क्लिप आलेली आहे पुढे एक काळी स्कॉर्पिओ मागे एक काळी स्कॉर्पिओ अध्यक्ष महोदय हा सुदर्शन घुले नावाचा जो मुलगा आहे त्याची मी माहिती घेतली <laughs> अध्यक्ष महोदय सुदर्शन घुल्याचं चार का पाच का सहा पत्र्याच घर आहे सहा पत्र्याच्या घराचा माणूस स्कॉर्पिओ मध्ये कस काय फिरतो अध्यक्ष महोदय त्याला कोणी स्कॉर्पिओ हो दिली बक्षीस म्हणून दिली का डायरेक्ट त्याच्या नावावरती दिली हे सांगा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बीड जिल्ह्याचा परभणीचा विषय झालेला आहे सूर्यवंशीचा आणि शेजारीच आमचा बीड जिल्हा आहे नदी वाहून जाते अध्यक्ष महोदय वान नदी आणि गोदावरी नदी खाली जाते आमच्या तिथून अध्यक्ष महोदय गंगाखेड सोनपेठ इथं सोनपेठचे सुद्धा आमदार बसलेले आहेत त्याच्या शेजारीच परळी तालुका आहे अध्यक्ष महोदय हैवा किती चालाव्यात तीनशे तीनशे हैवा कसल्याही प्रकारचा लिलाव नसताना सुद्धा तीनशे तीनशे हैवा कुणाच्या आशीर्वादाने कोणत्या आकाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चालतात याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय हे फार भयानक आहे तीनशे जर ते दहा दहा टन ज्याच्यामध्ये वाळू जाती असे अध्यक्ष महोदय तीनशे गाड्या रोज चालतात सोनपेठच्या तिथं गंगाखेडच्या तेथून रत्नाकर गुट्टे साहेब इथं असतील मला वाटतं सन्माननीय सदस्य त्यांना सुद्धा विचारा तिकडनं सुद्धा येत असेल तीनशे तीनशे गाड्या चालतात अध्यक्ष महोदय त्याला रॉयल्टी नाही त्याला पावती नाही काय नाही आओ जाओ आएंगे गंगे जायंगे दररोज अध्यक्ष हो महोदय काही करोड रुपये गोळा केल्याशिवाय संध्याकाळी हे लोक थांबत नाहीत हे कोण लोक आहेत अध्यक्ष महोदय हे कशामुळे होतं अध्यक्ष महोदय ही पुष्टी कोणी दिली जाते अवाधा कंपनी तिथे आली टू कंपनी आली बीड जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय रिन्यू पॉवर कंपनी आली यशवंत सिन्हा साहेबांच्या मोलाची कंपनी होती जरा त्या कंपन्यांना सुद्धा बोलवून घ्या अध्यक्ष ओटोला बोलवून घ्या या कंपन्यांना कोण बोलवून घेत बीड जिल्ह्यामध्ये कंपन्यांना एक कंपनी नाही अवाधा एक कंपनी आहे आता अवाधा कंपनीने दिल्लीवरून सांगितलं यांच्यावरती गुन्हा दाखल करा त्यावेळेस एक माणसाचा बळी गेल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय कशाची फिर्याद होती एक्स्टॉर्शनची दोन महिन्या पूर्वी घडलेली जर हे अगोदरच आणि शुक्रवारी अध्यक्ष महोदय त्या दलित समाजाच्या लेकराची जर फिर्याद घेतली असती अॅट्रॉसिटीची किमान तहसीलदार कडे एकशे सात तरी करायला पाहिजे होते अध्यक्ष महोदय किंवा एल काय करते मिडची एलसीबी कडे का पाठवले नाही हे ये लोक एलसीबीकडे कडे जरी पाठवले असते तरी घाबरले असते सोमवारी त्यांचा खून करण्याची करायचं काय होतं अध्यक्ष महोदय मी पूर्ण माहिती घेतली यांनी काय ठरवलं आणि त्यांनीच मारलेलं व्हायरल केलं आणि व्हायरल झाल्यामुळं माझ्या तोंडात मारली एका सरपंचानी इगो दुखावला गेला म्हणून काय करायचं म्हणले यांनी प्लॅन काय केला एक प्लॅन केला होता अध्यक्ष महोदय याला गाडीत उचलून न्यायचा फार डेंजर प्लॅन होता अध्यक्ष महोदय कळमला एक महिला तयार केली हा तिथपर्यंत न्यायचा त्या महिलेची छेड काढली किंवा आणखी काहीतरी केलं म्हणून दाखवायचं पुन्हा बदडून बदडून मारून याला मारून टाकायचा इथपर्यंतची मानसिकता गेलेली आहे ती जी कोणी महिला तयार केलेली आहे तिची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि उचलल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय त्याचा आत्यभाऊ आज त्याचा मुलगा जो त्याच्या गाडीत होता ड्रायव्हर सीटला त्याच्या एवढा मोठा दगड घेतला आणि त्याच्या समोर टाकला ते जागेच घाबरलं आणि ह्या सरपंचाला उचललं पाच सात जणांनी लगेच हॉकी स्टिक रॉड फायटर काय काय सत्तूर फातूर काय काय वापरतेत हे लोक माहीत नाही अध्यक्ष सगळ्यांनी मारलं आणि गाडीत बसवलं तो आरड्यात ओरड्यात अध्यक्ष महोदय भीक मागत पोलीस स्टेशनला गेला पोलीस स्टेशनचा ठाणे अंमलदार चाळीस मिनिटाच्या नंतर आला गुन्हा दाखल करून घ्या महाजन नावाचे जे पोलीस आहेत मी महाजनांच्या वरती फार टीका करणार नाही कारण त्यांनी लगेच गाडी काढली आणि कोणत्या तरी एका गावाच्या दिशेने निघाले विष्णू चाटे आणि या सरपंचा भाऊ जो क्लिप मध्ये दिसतोय अध्यक्ष महोदय आज टी वरती बोलतोय छत्तीस कॉल झालेत अध्यक्ष महोदय छत्तीस छत्तीस पैकी पस्तीस कॉल या मुलानी केलेत भावानी माझ्या भावाचा प्राण घेऊ नका हो त्याला सोडून द्या आणि विष्णू घुले विष्णू चाटे सांगतोय वीस मिनिटात तुझा भाऊ घरी येईन तू घाबरू नको परत कॉल केला वीस मिनिटात तुझा भाऊ परत येईन घाबरू नको आशेने फोन करत राहिला हो अध्यक्ष महोदय आणि त्याला मारलं मी डॉक्टरांना ज्या डॉक्टरांनी सीएस ला विचारलं छोट्या मोठ्या डॉक्टरला नाही जिल्ह्याच्या सी एस ला विचारलं अध्यक्ष महोदय ते जे पाठ फोटो दिसतोय ना अध्यक्ष महोदय दे। संत देशमुखला मारलेला अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून एक इंच सोडा अध्यक्ष महोदय एक एम एम सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो इतका बेरहमीने मारला त्याला किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय जो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय व्हिडिओ कॉल कुणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय कुणाला दाखवलाय मी आता कुणाचं नाव घेणार नाही मी फक्त आका हा शब्द वापरला अध्यक्ष महोदय मी कुणाचं नाव घेणार नाही व्हिडिओ कॉल करून दाखवलाय याला कसा बदाडतो हा कसा मोठ्या मोठ्याने ओळतोय आक्रोश करतोय रिंगण ठेवून रिंगणामध्ये घेऊन मारलाय अध्यक्ष महोदय सहा माणसं जर एक माणसाला बदाडित असतील फायटरनी कोणत्या कोणत्या विविध हत्यारांनी काय जीवाच्या आकांताने मोठ्याने ओरडत राहिला अहो मला वाचवा मला वाचवा कोण वाचवायला येणारे ही जी गँग आहे आसपासच्या गावामध्ये विचारला अध्यक्ष महोदय एखादी चांगलं लेकरू दिसलं तर त्याच्यावरती वक्र नजर टाकणारे सुद्धा हे सगळे लोक येतो कुणाची हिंमत होत नाही एखाद्याच्या लेकराची छेड काढली आणि कुणी भाऊ तिचा चुलता तिचा वडील कुणी काय बोलला की लगेच हातपाय मोडून टाकायचे अशा सुद्धा अनेक घटना आहेत ज्या रेकॉर्डवरती आलेल्या आहेत माझी विनंती आहे जे माननीय मुख्यमंत्र्यांना जे सहृदय ज्या धाक असलेला माणूस आहे मा आमचा मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की हे सुद्धा तपासणी करावी आजपर्यंत जर कोण लोक यांच्या विरोधात पुढं आले नसतील त्यांच्यासुद्धा फिर्यादी घेतल्या पाहिजेत आणि त्यासुद्धा गुन्ह्यामध्ये हे लोक केले पाहिजेत असं म्हणत अध्यक्ष महोदय पाणी मागितलंय त्याला पाणी मागितल्याच्या नंतर पाण्याच्या आयोजित दुसरंच काहीतरी केलंय त्याचाही व्हिडिओ काढलाय अध्यक्ष महोदय तो सुद्धा व्हिडिओ तपासला पाहिजे हो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सीएस च सांगत होतो मी जिल्ह्याचे सीएस ने मला सांगितलं कोणत्याही व्यक्तीच्या अंगावर एक जर टोला बसला आणि धमनी म्हणजे आपली शिर जर तुटली तर दहा ते पंधरा एम एम किंवा एम एल किंवा वीस एम एल ब्लड त्या डेड बॉडीच्या याच्यामध्ये साठतं मी म्हणलं याच्या बॉडीत किती साठलं होतं त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय दोन लिटर ब्लड साठलं होतं दोन लिटर मग म्हणलं याला ठोके किती टाकले असतील त्यांनी सांगितलं दीडशे ते पावणे दोनशे ठोके किंवा दोनशे ठोके याला टाकल्या दोनशे ठोके एका माणसाला सहा माणसांनी मारल्यावर अध्यक्ष महोदय माणूस कसा राहणार अरे तुम्हाला खूनच करायचा होता तर टायरच्या खाली घालायचा त्याला एखादी गोळी घालायची कारण गोळ्या बिळ्या यांच्याकडे शंभर टक्के असणार अध्यक्ष महोदय बाराशे का तेराशे लायसन येतात आमच्या बीड जिल्ह्यात माननीय मुख्यमंत्री महोदय मा लायकीन असणाऱ्यांकडे बी ती असं दाखवणारे म्हणजे इथं दिसतं ना ते असं घालते पिस्तोल त्यांची कड लायसनची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आजच कलेक्टरला सांगा आणि ह्या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्यावं धाब्यावर देत दहा रुपयात आणि बार करतेत वर आणि दुसऱ्यांना दाखवण्यासाठी लग्नात गेले तरी बी वर हात करतेत आमच्याजवळ आहे असे बिनकामाचे ज्यांचे पिस्तूलचे लायसन असतील ला, अध्यक्ष महोदय कशा कशा पद्धतीने घेतात हे मी मुख्यमंत्र्यांना खाजगीमध्ये सांगेल परंतु बाराशे तेराशे लायसन मला वाटतं कोणत्या जिल्ह्यातून मुंबईत तरी आहेत का नाही कोणाल ना ठोबा मुंबईत असतील का नाही मला नाही माहिती धारी पिस्तोल किती असतील जी आणि आमचा जिल्हा नेमकं काय का गँग ऑफ सफेपूर काय करून ठेवलंय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन लिटर त्याच्या शरीरामध्ये आणि अध्यक्ष महोदय छत्तीसावा कॉल विष्णू चाटेने केला सांगितलं मी अजून वीस मिनिटात आणतो चार तास हे सगळं चाललं होतं आणि चार साडेतीन तासांनी मेला तो त्याला पाणी पाजलं नाही त्याला मार मार मारत राहिले आणि दायटणा नावाच्या कळम तालुक्यातल्या धाराशिव जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाच्या गावावरती त्याचा मृतदेह फेकून दिला आणि तिकडून काय सांगितलं हे पोलीस म्हणले दायटण्याच्या शिवारात सापडलाय संतोष देशमुख आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन येतो आशेने सगळं मासा जो गाव आणि त्याचे नातेवाईक तिथे गेले अध्यक्ष महोदय दे, त्याची डेड बॉडी काढली आणि पोस्टमार्टमच्या रूम मध्ये आणून टाकले अध्यक्ष महोदय लोक चिडले शुक्रवारी ज्यांनी कुणी फोन केलेला अध्यक्ष महोदय शुक्रवारी आणि माझं मत आहे अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती अध्यक्ष महोदय हे विमा कंपन्या आहेत ना माणसाचे विमे उतरवतात हो त्या कंपन्या आता नवीन टेक्निक वापरत आहेत तपासणीचा अध्यक्ष महोदय खोटे विमे प्रकरण होऊ नये म्हणून मागील एक वर्षाचं रेकॉर्ड काढलं जातं त्याचं तो कुठे गेला कुठे आला तो खरंच जे कारण मृत्यूचं दाखवलं मेला मेलाय का कारण त्यांना विम्याच्या रकमा द्याव्या लागतात अध्यक्ष महोदय त्याचं टेक्निक सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केलेली आहे यासाठी आणि माझं मत आहे अध्यक्ष महोदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती अध्यक्ष महोदय हे विमा कंपन्या आहेत ना माणसाचे विमे उतरवतात हो त्या कंपन्या आता नवीन टेक्निक वापरत आहेत तपासणीचा अध्यक्ष महोदय खोटे विमे प्रकरण होऊ नये म्हणून मागील एक वर्षाचं रेकॉर्ड काढलं जातं त्याच तो कुठे गेला कुठं आला तो खरंच जे कारण मृत्यूचं दाखवलंय तच मेलाय का कारण त्यांना विम्याच्या रकमे द्याव्या लागतात अध्यक्ष महोदय त्याचं टेक्निक सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केलेली आहे यासाठी आरोपी अटक केल्याशिवाय त्यात एक चूक करून बसले अध्यक्ष महोदय पाण्याच्या ऐवजी त्याच्या तोंडामध्ये काय टाकलं होतं ते, ते, हो ते, हो ते सुद्धा रिपोर्ट मध्ये आलं असतं परंतु वेळ झाल्यामुळं मला त्या सी एसने सांगितलं त्याला आम्ही मोकलो कारण पोस्टमॉर्टमच्या याच्यावरती सहीच करीनात नातेवाईक इतका चांगला पर्ग अध्यक्ष महोदय भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख येतो दुर्दैव आमच भूत प्रमुख येतो सरपंच भूत प्रमुख तिथं त्या ठिकाणी राहिला अध्यक्ष महोदय कालच्या निवडणुकीत सुद्धा नमिताताई मुंदडा आता इथून गेल्या बोलल्या ते। त्या त्यांचा भूत प्रमुख हो अध्यक्ष महोदय त्याला मारहाण केली अध्यक्ष महोदय याची चौकशी झाली पाहिजे मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती मी पत्र दिले मुख्यमंत्री महोदय काय अध्यक्ष महोदय डोळे लायटरनी जाळले तर अध्यक्ष महोदय लायटरनी लायटर वापरलाय डोळे जाळलेत अध्यक्ष महोदय अतिशय निर्घोन अतिशय वाईट पद्धतीने अध्यक्ष महोदय मी मागणी केली एसपीच्या अध्यक्षतेखाली एसआयटी करावीशनल एस पीच्या खाली करावी लोकांनी मागणी केली आमचे पोलीस सुद्धा किती हुशार अध्यक्ष महोदय सीआयडी चौकशी झाली पाहिजे सीआयडी चौकशी झाली एक जणांनी मागणी केली रस्ता रोको झाला होता सगळ्या जणांनी मागणी केली सीआयडी चौकशी आमच्या पोलिसांना बरंच झालं लगेच पटकन सैकून तुमची मागणी ना देऊन टाका लगेच कडे वर्ग आता सीआयडी कडे वर्ग झाली अध्यक्ष महोदय सीआयडी कडे नको माझी विनंती माझ म्हणणं माझे जेवढे अक्कल तेवढे मुख्यमंत्र्यांकडे पत्र लिहिले पण अध्यक्ष महोदय जिल्हा लेवलचा अधिकारी नको आय जी किंवा डीजी लेवलच्याच अधिकाऱ्याकडून ह्याची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटायला लागलंय बरं का कारण चला त्या ॲडिशनल एस पी मंत्री आहेत कुणी अमुक आहे ऍडिशनल एस पी आणि एस पी वरती सुद्धा दबाव येऊ शकतो त्याच्यापेक्षा वरच्या परदाच्या अधिकाऱ्यावर जबाबदारी द्या अध्यक्ष महोदय आणखी एक संतोष देशमुख होऊन देऊ नका अध्यक्ष महोदय लहान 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 चिल, चिले पिले तो दहावी ला आणि तिसरी चौथीला का पाचवीला मुलगा आहे आणि हे त्याची मंडळी कुठे आहे आमच्याकडं लातूर पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय दे। विलासराव देशमुख साहेब असतानापासूनच आणि आता सुद्धा हे आमचे निलंगेकर पाटील असतील आणखी कोणी तिथले पालकमंत्री असतील आठ एम्सला मुलं लागले तर चार लातूर पॅटर्नचे असतात अध्यक्ष महोदय आमच्या अवतीभोवती सगळ्या जिल्ह्यातले बरेचसे कुटुंब भाड्याने खोल्या घेऊन तिथं राहतात हा संतोष देशमुख सुद्धा त्याची पत्नी मुलगी आणि मुलगा हे तिथं राहायचे फक्त शनिवारी किंवा रविवारी जायचा बाकी सगळे दिवस गावात यायचं आता त्या चिल्या पिल्यांचं काय अध्यक्ष महत्य हो त्यांचं काय होणार आहे त्याच्या बाबतीत सुद्धा ठीक आहे खून झाल्याच्या नंतर मदत करता येत नाही हे मला बी माहिती मदत करू नका परंतु अध्यक्ष देणारे लोक लाखोनी गोळा करून वर्गाने गोळा करून त्याला द्यायला लागलेत अध्यक्ष महोदय दिलेत माझलगाव एका गावात चाळीस ते पन्नास लाख रुपये गोळा झाले वर्गाने त्याला त्याच्या कुटुंबाला कारण घर बी नाही अध्यक्ष महोदय भाड्याचं घर आहे आणि त्याने केलं काय होतं फक्त दलित समाजाच्या वाचमनला मारू नका एवढंच जर मानलं असेल एवढाच दोष असेल त्याच्यावरती हे झालं असेल अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे बीड जिल्ह्यामध्ये हे जे चाललेलं आहे ना याचं कार्यक्षेत्र वाढत चाललंय माझ्या मतदारसंघातल्या पाटोद्यापर्यंत सुद्धा आलेलं आहे मी त्याचं वर्णन करीत बसत नाही माझ्या मतदारसंघातल्या शिरोडपर्यंत पर्यंत आले अध्यक्ष महोदय गेवराईपर्यंत गेले सगळीकडं हे कार्यक्षेत्र जे आहे हळूहळू हळूहळू वाढत चाललंय आणि मला वाटतं गंगाखेडपर्यंत सुद्धा गेलेला असावं आहेत गंगाखेडचे आमदार दुसऱ्यांदा आमचे भाऊ जे आमदार झाले तिथं बर का आमच्या इथपर्यंत सुद्धा अध्यक्ष महोदय हे कार्यक्षेत्र आले हे मोडून काढण्याची आवश्यकता आहे आणि हे देवेंद्र फडणवीस साहेब मोडून काढू शकतात याची गॅरंटी मला अध्यक्ष महोदय बर का माझी एकच विनम्र विनंती आहे ची घोषणा व्हावी आणि हे परत बीड जिल्ह्यामध्ये कोणाच्याही गरीबाच्या लेकराला इतक्या निष्ठूरपणे इतक्या बेकार पद्धतीने कोणी मारण्याची हिंमत सुद्धा नाही झाली पाहिजे अध्यक्ष महोदय फक्त तीनशे दोनच नाही तीनशे दोन आता राहिले नाही कलम बदललाय मला वाटतं त्याचा माझा एवढा अभ्यास नाही तीनशे सातचा आता एकशे नऊ झालंय आणि हे आता एकशे काय जे झालेलं आहे ते कलम एवढ्यावरती न थांबता अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो की याच्यामध्ये एमपीडीए लागल का या लोकांना रासुकासारखा एखादा कायदा लागेल का आणखी कोणी मोका जे जे काही लावता येईल ते सगळं लावावं आणि जो कोणी आका असेल आका जर दोषी असेल तर आकाला सुद्धा अटक झाली पाहिजे ही विनम्र विनंती या ठिकाणी करतो आणि एस आय टीची चौकशी करून संतोष देशमुख या लेकराला न्याय द्यावा एवढीच विनम्र प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो